नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्व मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत त्याचं नाव त्याचं नाव आहे मित्रांनो अवय साधित विशेषण नाव टाका पटकन अव्यय साधित विशेषण अव्यय साधित विशेषण नाव टाका मित्रांनो त्यानंतर त्याची व्याख्या सुद्धा लिहून घ्यायची व्याख्या अगदी सोपी आहे तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलेली आहे काय लिहिलेलं आहे लिहिलेलं आहे एखाद्या वाक्यातील विशेषण हे जर विविध प्रकारचे अव्यय किंवा क्रियाविशेषण यांचे कार्य करत असेल किंवा यांच्यापासून तयार होत असेल तर त्यास काय म्हणतात मित्रांनो त्याच म्हणतात अव्यय साधित क्रियाविशेषण बरोबर अव्यय साधित क्रियाविशेषण याच्यावरील पहिला उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे प्रश्न अगदी सोपा आहे व्याख्या अगदी सोपी आहे त्यानुसार तुम्ही बघू शकता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी माझ्याकडे बघा मी पहिलं उदाहरण आहे समजून सांगतो त्यानंतर पटापट पुढील प्रश्नांचे उत्तर द्यायचे ठीक आहे पहिला प्रश्न काय मित्रांनो स्क्रीनवर पहिला प्रश्न आहे की खंडेरायांची यात्रा मागच्या वर्षी हिवाळ्यात होती काय प्रश्न आहे खंडेरायांची यात्रा मागच्या वर्षी हिवाळ्यात होती बरोबर प्रश्न लिहून घेऊ आपण प्रश्न लिहायचा पटकन काय लिहायचा कंडेरा यांची यात्रा मागच्या वर्षी हिवाळ्यात होती हिवाळ्यात होती बरोबर आणि डेफिनेशन मध्ये म्हणजे आपल्या व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं की एखाद्या वाक्यातील विशेषण हे जर विविध प्रकारच्या अवयव आणि क्रिया विशेषण क्रिया आणि अव्यय लक्षात ठेवायचं विशेषण काय येणार याच्यामध्ये मागच्या वर्षी प्रत्येक वर्ष आहे प्रत्येक वर्षानं वर्ष येत जाणार पण विशेष शब्द काय आहे मागच्या वर्षी काही विविध प्रकारचे कार्य करतोय क्रिया पण करतोय ना क्रिया काय मागच्या वर्षी या वर्षी पुढच्या वर्षी काही क्रिया होते आणि विविध प्रकारचे अवयव सुद्धा यामध्ये वापरले जातात तर त्याच्यामध्ये उत्तर काय येणार आहे अव्यय साधे विशेषण कशा प्रकारे ओळखणार की खंडेरायांची यात्रा मागच्या वर्षी मागच्या वर्षी दिलंय ना बरोबर आहे का नाही तुम्हाला अवय साधित काय मागच्या वर्षी हिवाळ्यात होती खंडरायांची यात्रा हिवाळ्यात होती बरोबर पण स्पेशल म्हणजे मागच्या वर्षी हिवाळ्यात होती बाकीच्या वर्षी उन्हाळ्यात पावसाळ्यात हिवाळ्यात हे कधी यात्रा येऊ शकती खंडरायांची पण विशेषण काय दिलेलं आहे याच्यामध्ये मागच्या वर्षी म्हणून हे काय येणार मित्रांनो येणार अवय साधित विशेषण व्याख्या पण तेच होती एखाद्या वाक्यातील विशेषण हे जर विविध प्रकारचे अव्यय हो आणि क्रियाविशेषण यांच्यापासून जर तयार होत असेल विविध प्रकारचे अव्यय असो किंवा क्रियाविशेषण असो यांच्यापासून जर तयार होत असेल तर त्याच काय म्हणतात मित्रांनो अव्यय साधित क्रियाविशेषण कळला तुम्हाला खंडरायांची यात्रा मागच्या वर्षी हिवाळ्यात होती याच्यातील मागच्या वर्षी हे काय अवय साधित विशेषण व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त उत्तरे दिले तुम्ही सर्वांनी तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड कारण प्रश्न फक्त पहिला शिक मी शिकवतोच आहे तोपर्यंत तुम्ही योग्य उत्तर दिलेले का दिले तुम्ही योग्य उत्तर कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि नोट्स मधून जबरदस्त अभ्यास चालू आहे हे विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले ना त्यांनी दिवसभर अभ्यास केला आहे नोट्स मधून त्यांच्याकडे आपल्या स्मार्ट नोट्स आहे प्रश्न प्रश्नसंत सुद्धा आहे मराठी व्याकऱ्यांचे जबरदस्त नोट्स आहे त्यामध्ये बेसिक टू ऍडव्हान्स सर्व काही लिहिलेलं आहे एकदम सुंदर आणि सुशिक्षित अक्षरामध्ये स्वच्छ अक्षर आहे त्यामध्ये ठीक आहे बघूयात पोलीस वतीला या टॉपिक वर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात कशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते अतिशय महत्वाचे प्रश्न आहे प्रत्येकाने कमेंट मध्ये पटापट उत्तर द्यायचे सोप्पा टॉपिक आहे टॉपिक कसा होता एकदम सोप्पा आहे आता तुमची बेसिक सुद्धा क्लिअर केलेला आहे पहिला प्रश्न होता इतका वेळ लागला पुढील प्रश्नांचे पटापट उत्तर द्यायचे सर्वांनी ठीक आहे बघूयात पहिला प्रश्न कोणत्या तुमच्या येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे पटकन प्रश्न बघा पटकन पूर्ण ऑप्शन बघा प्रश्न पूर्ण वाचायचा ऑप्शन पूर्ण वाचायचे त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर प्रश्न आहे की खेडेगावाच्या शाळेत पुढचा पेपर गणिताचा आहे काय प्रश्न आहे खेडेगावाच्या शाळेत पुढचा पेपर गणिताचा आहे त्याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा काय विचारलेलं आहे ते समजून घ्या ऑप्शन पूर्ण वाचा आणि त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि योग्य उत्तर आले सुद्धा व्हेरी गुड मित्रांनो खूप छान जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तर देता तुम्ही खरंच खूप खरंच खूप जबरदस्त व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड खूप छान उत्तर तुम्ही गुड जबरदस्त प्रश्नांचे जबरदस्त उत्तर आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर देत आहे सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे योग्य उत्तर देता आतापर्यंत तरी व्हेरी गुड प्रश्न काय आहे खेडेगावाचे शाळेत पुढचा पेपर कशाचा आहे गणिताचा आहे याच्यातील काय ओळखायचं अव्यय साधित विशेषण खूप छान उत्तर देता तुम्ही व्हेरी गुड बघा पहिला प्रश्न आहे पहिल्यांचे सर्वांचे योग्य उत्तर आलेले जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तर देता तुम्ही खरंच योग सर्वांचे योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो तेच याचे योग्य उत्तर आहे तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट मध्ये दिले सर्वांचे योग्य उत्तर काय प्रश्न होता खेडेगावच्या शाळेत पुढील पेपर गणिताचा आहे याच्यातील अवयश अधिक ओळखायचं होतं आणि अवयश अधिक असणारे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक एक आहे पुढचा पेपर पुढचा पेपर खूप हो छान मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो पुढील प्रश्न आहे की पुढील प्रश्न आहे की आमच्या वर्गात आमच्या गावात श्रीरामपूर नंतरचा बाजार भरेल आमच्या गावात श्रीरामपूर नंतरचा बाजार भरेल वाढवतायचं जरा ब्रेकनेस वाढवतो ठीक आहे आमच्या गावात श्रीरामपूरच्या नंतरचा बाजार भरेल ओळखा पटकन प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या सर्वांचे व्हेरी गुड व्हेरी गुड जबरदस्त खूप छान खूप छान प्रश्न योग्य उत्तर योग्य उत्तर व्हेरी गुड खूप छान योग्य उत्तर येतात तुमचे सर्वांचे योग्य उत्तर प्रश्न काय आहे प्रश्न आहे की आमच्या गावात श्रीरामपूर नंतरचा बाजार आहे बाजार भरेल त्याचं योग्य उत्तर ओळखा प्रश्न पूर्ण होता ऑप्शन पूर्ण होता आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे तेच जे तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये देत आहे व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर देत आहे व्हेरी गुड जबरदस्त जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तर देतात तुम्ही व्हेरी गुड ते त्याचं योग्य उत्तर आहे तेच योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही सर्वजण कमेंट मध्ये देत आहे काय प्रश्न होता आमच्या गावात श्रीरामपूर नंतरचा बाजार भरेल याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी आहे नंतरचा बाजार नंतरचा बाजार नंतरचा बाजार याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की आम्हाला डिजिटल पोलीस भरती ग्रुपचा दररोजचा क्लास करावा लागत असे आम्हाला डिजिटल पोलीस भरती ग्रुपचा दररोजचा क्लास करावा लागत असे याच्यातील काय ओळखायचं प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वजण देत आहे व्हेरी गुड बघा काही प्रश्न बघा काही प्रश्न कितीही कठीण असो किंवा कितीही सोपा असो प्रश्न मोठा असो किंवा छोटा असो थोडा कन्फ्युजनचा तरी प्रश्न असला तरी हे विद्यार्थी जे योग्य उत्तर देतात या विषयामध्ये सर्वांना दिसत की कोण दररोजचा क्लास पूर्ण करतं कोण दररोज प्रश्नांचे उत्तर देतं आणि कोण दररोजच्या डिजिटल टेस्ट सिरीज सोडतो लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला जी शंभर मार्कांची डिजिटल टेस्ट सिरीज दिली जाते खूप जबरदस्त शिरीज असते सर्वांची योग्य उत्तर आहे व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तरे खूप छान खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड उत्तरे व्हेरी गुड खूप छान हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून कितीही मोठा प्रश्न असला तरी तुम्ही योग्य उत्तर देणार व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांची उत्तर दिली तेच त्याचे योग्य उत्तरे तेच बिन्नास जे बघताय फक्त तुम्ही फक्त बघू नका तर तुम्ही प्रश्नांची उत्तरे द्या प्रयत्न करा प्रयत्न करणार तेव्हा तुम्ही शिकणार आहे लक्षात ठेवा प्रश्न करा प्रश्न काय होता की आम्हाला डिजिटल पोलीस भरती ग्रुपचा दररोजचा क्लास पूर्ण करावा लागत असे याच्यातील घटक ओळखायचा होता का काही काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकले उत्तर सुद्धा चुकले म्हणून टेन्शन घेऊ नका पहिला प्रश्न म्हणजे पहिला थोडस चुकलंय काही विद्यार्थ्यांनी चुकलं चुकू द्या काय हरकत नाही जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही आणि जेव्हा तुम्ही एक वेळेस शिकले त्याच्यानंतर तुम्ही कधी चुकणार नाही त्याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी पुन्हा एकदा काय अव्यय साधित अव्य साधित विशेषण विशेषण टाकू शकता साधित विशेषण याचं योग्य उत्तर होत काय विद्यार्थ्यांचे उत्तर का सोपले कारण तुम्ही घाई केली घाई नाही करायची कधी लक्ष ठेवायचे माझे प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तुम्ही घाई करणार तेव्हा तेव्हा तुम्ही शंभर टक्के चुकणार घाई करायचे नाही म्हणून मी नेहमी काय म्हणतो प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर से जवा जवा ते क्लिक करा पोलीस भरतीला एक सेकंदाने तुमचा मार्क जाऊ शकतो एक मार्क जर तुमचा गेला तुम्ही कित्येक दिवसांसाठी तुम्हाला मागे पडावं लागेल तुम्ही भरती होऊ शकत नाही वेटिंगला जरी पडले तरी तुम्ही वेटिंग लिस्ट खुलेल का नाही खुलेल याची काही गॅरंटी नसेल कडाला खूप छान उत्तर दिले जास्त जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो आपल्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की राजूचा दररोजचा नियमित व्यायाम चालू आहे राजूचा काय राजूचा दररोजचा नियमित व्यायाम चालू आहे ओळखा प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान जबरदस्त प्रश्नांची उत्तरे सर्वांसाठी व्हेरी गुड जबरदस्त प्रश्न देत आहे उत्तर देत आहे व्हेरी गुड खूप छान मित्रांनो व्हेरी गुड खूप छान राजूचा दररोजचा नियमित व्यायाम चालू आहे प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा आणि तेच याचं योग्य उत्तर योग असणार तेच जे तुम्ही सर्वजण दिलं तेच याचं योग्य उत्तर आहे याचं योग्य उत्तर काय असतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी काय नियमित व्यायाम राजूचा दररोजचा नियमित व्यायाम चालू आहे त्याच्यातील योग्य उत्तर नियमित व्यायाम सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी वेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्यासाठी पुढील प्रश्न आहे की संजूच्या बाजूची गल्ली रंजूच्या घराजवळ संपत आहे बघा प्रश्न कसा फिरवलाय संजूच्या बाजूची गल्ली रंजूच्या घराजवळ संपते याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा ऑप्शन पूर्ण वाचायची घाई करायची नाही काही विद्यार्थी घाई करतात म्हणून चुकतात घाई करू नका नीट विचार करा प्रश्नाचे उत्तर द्या प्रत्येक प्रश्नासाठी एक मिनिट असतो तुमच्याकडे पोलीस भरतीला व्हेरी गुड खूप छान बघा काही विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येतात व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप चांगला अभ्यास चालू तुमचा हेच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर यावेळी नेहमी आणि पोलीस भरतीला तुमचं नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव पर्यंत मार्क जावे आणि शंभर पैकी शंभर सुद्धा काही विद्यार्थी पाडू शकतात पण त्यांनी दररोज अभ्यास केला पाहिजे खूप छान उत्तर आले त्याचं योग्य उत्तर तेच आहे तेच जे तुम्ही सर्वजण देताय ना तेच याचं योग्य उत्तर बिंदास्त द्या आणि उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही चुकू द्या उत्तर चुकले तर कोणी तुम्हाला बोलणार नाही पण प्रश्नांचे योग्य उत्तर द्यायला शिका त्याचं योग्य तेच असणार आहे जे तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले प्रश्न होता की संजूच्या बाजूची गल्ली रंजूची आहे याच्यातील ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होत बाजूची गल्ली बाजूची गल्ली याचं योग्य उत्तर असतं ना ऑप्शन क्रमांक ए जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आले पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की सचिनच्या घराच्या बाजूचा रस्ता शेताकडे जातो सचिनच्या घराच्या बाजूचा रस्ता शेताकडे जातो प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान उत्तर खरच असे योग्य उत्तर तुमचे बघतो ना मी तेव्हा तेव्हा खरंच मन खुश होतं की आपण जे मेहनत करतोय त्याचं योग्य फळ तुम्हाला मिळतं मित्रांनो खरच आणि जेव्हा तुम्ही लेक्चर झाल्यानंतर जे लिहून पाठवता हे जे मी शिकवतोय ना काही काही विद्यार्थी पटापट लिहिता सुद्धा प्रश्नांचे उत्तर देता लिहत राहता प्रश्नांचे उत्तर देता लिहिता कारण त्यांच्या सुद्धा नोट्स तयार होत्या लक्षात ठेवा हे जे तुम्हाला शिकवलं जातं ते अतिशय महत्वाचं आणि आय एम पी शिकवलं जातं याच्यातले भरपूरसे प्रश्न रिपीट होतात जे तुम्हाला होता भावी आयुष्यासाठी भरपूर कामात पडणारे लक्ष ठेवायची गोष्ट म्हणून दररोजच्या क्लासमध्ये जे शिकवलं जातं ते लिहून घ्यायचं ठीक आहे आणि नंतर रिव्हिजन सुद्धा करू शकता याचं योग्य उत्तर तेच आहे व्हेरी गुड खूप छान सर्वांचे योग्य उत्तर लेखाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही सर्वांचे योग्य उत्तर तेच याचं योग्य उत्तर तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले या मध्ये प्रश्न होता सचिनच्या बाजूचा रस्ता सचिनच्या घराच्या बाजूचा रस्ता शेताकडे जातो त्याच्यातील ऑप्शन क्रमांक डी याचा योग्य होत होतो बाजूचा रस्ता बाजूचा रस्ता याचं योग्य होतं ऑप्शन क्रमांक डी सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की नदीच्या घरचे नदीच्या खालचे घर कोमलचे आहे नदीच्या खालचे घर कोमलचे आहे अरे ते नीट लावाय जरा स्क्रीन वरती नीट जा नदीच्या खालचे घर कोमलचे आहे प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या प्रश्न आहे नदीच्या खालचे घर कोमलचे आहे व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान बघा प्रश्न पूर्ण वाचल्यामुळे फायदा काय होतो खूप छान उत्तर आहे खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड काही काही विद्यार्थ्यांची उत्तर चुकतात सुद्धा कधी कधी पण चुकू नका बिंदाच उत्तर द्या व्हेरी गुड खूप छान याचं योग्य उत्तर तेच आहे तेच नवीन नवीन विद्यार्थी सुद्धा योग्य उत्तर देत आहे व्हेरी गुड खूप छान जबरदस्त प्रश्नांचे उत्तर आहे व्हेरी गुड तेच याचं योग्य उत्तर तेच जे तुम्ही सर्वांनी दिले जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे तेच काय प्रश्न होता नदीच्या खालचे घर कोमलचे आहे याच्यातील ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा डी येणार आहे यापैकी नाही घटक ओळखायचा होता आणि यामध्ये घटक दिलेलाच नाहीये घटक दिलेला नसल्या कारणास्तव याचं योग्य उत्तर असतं ऑप्शन क्रमांक डी काही काही विद्यार्थी चुकतात सुद्धा चुकू द्या मित्रांनो तुम्ही प्रयत्न करत राहा तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर शंभर मार्कांची डिजिटल टेस्ट सिरीज सुद्धा मिळणार आहे जी तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरेल ठीक आहे जबरदस्त प्रश्न जबरदस्त उत्तर आहे आपली टेस्ट सिरीज सुद्धा काढायची आहे आपली तज्ञ टेस्ट सिरीज काढताय अपडेट ते सिरीज असते दररोज रात्री आणि सकाळी दोघं टाइम ठीक आहे खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर आले पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या सिरीज पुढील प्रश्न आहे की मुंबईकरांची दररोजची धावपळ असते मुंबईकरांची दररोजची धावपळ असते प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा व्हेरी गुड बघा प्रश्न मी सांगतो का नाही सांगत तोबद्दल यांचे योग्य उत्तर आले लक्षात घ्या मित्रांनो असाच कंटिन्यू अभ्यास करत राहा येणाऱ्या परती तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तरे चालू आहे तुमचे खरंच खूप छान उत्तर चालू आहे मित्रांनो खरंच खूप छान प्रश्न खूप भारी आहे आणि उत्तरे सुद्धा खूप भारी याच्यावर व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तरे उत्तरे खूप छान तेच याचे उत्तरे जे प्रयत्न करत होते ते सुद्धा प्रयत्न करताय नवनवीन नाव कॉमेंट मध्ये येत आहे लाईव्ह चॅट मध्ये नवनवीन नाव दिसत आहे बघा व्हेरी गुड जे प्रयत्न करत नव्हते अजून सुद्धा काही विद्यार्थी आहेत जे प्रयत्न करत नाही घाबरतात उत्तर चुकेल का चुकणार नाही बिंदास उत्तर द्या चुकलं तरी काय हरकत नाही पुढील प्रश्नाचे योग्य उत्तर देणार तुम्ही बिंदास प्रश्नाचे उत्तर द्या व्हेरी गुड खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी व्हेरी गुड याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी असणार आहे काय दररोजची धावपळ प्रश्न होता मुंबईकरांची दररोजची धावपळ असते याच्यातील तर सर्वांना माहिती आहे आणि त्याचं योग्य सुद्धा तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिलेलं आहे सर्वांचं योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर पुढील प्रश्न काय विचारला पुढील प्रश्न आहे की त्यांच्या शेजारील मुलगा बेस्ट नोट्समधून अभ्यास करतोय त्यांच्या शेजारील मुलगा ते वाचताय मोठे मोठे पुस्तक आणि त्यांच्या शेजारील मुलगा बेस्ट नोट्स स्मार्ट नोट्स मधून अभ्यास करतोय का करतोय कारण त्याला माहिती हे जे बाजूचे पाच पाच सहा सहा वर्ष अभ्यास करणारे विद्यार्थी आहे त्यांच्या जर कॉम्पिटिशनला कमी दिवसात यायचं असेल म्हणजे हा तशी सुरुवात केली याने आणि हा एक ते दीड महिन्यामध्ये यांचा पूर्ण अभ्यास कव्हर करणार आहे का करणारे कारण याच्याकडे स्मार्ट नोट्स आहे आणि स्मार्ट नोट्स मधून अभ्यास केल्यानंतर तुम्हाला कोणाचा बाब सुद्धा भरती होण्यापासून थांबवू शकत नाही ही गोष्ट लक्षात ठेवायची कारण सर्व पुस्तकांचा अभ्यास करून तुमच्यासाठी बेस्ट नोट्स काढलेले आपल्या सर्व टीमने म्हणून मधून अभ्यास केल्याने तुमचा कमी दिवसात जास्त फायदा होणार आहे लक्ष ठेवायची गोष्ट खूप योग्य उत्तर आले मित्रांनो तुमच्या सर्वांचे खरंच खूप योग्य उत्तर जबरदस्त उत्तर आहे आणि जबरदस्त प्रश्नांची उत्तरे आपल्या टीमसाठी खरंच खूप व्हेरी गुड कारण व्हेरी गुड तुमच्यासाठी सुद्धा तुम्ही खूप छान प्रकारे प्रश्न काढतात व्हेरी गुड खूप छान प्रश्न काढले त्यांनी आणि तुम्ही सुद्धा खूप छान उत्तर दिले तुमच्या सर्वांसाठी सुद्धा व्हेरी गुड याचं योग्य उत्तर तेच आहे तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट मध्ये दिले प्रश्न होता की त्यांच्या शेजारी मुलगा बेस्ट स्मार्ट नोट्स मधून अभ्यास करतो शेजारील मुलगा स्मार्ट नोट्स मधून अभ्यास करतोय आणि हा पुस्तक वाचतोय पुस्तकीय भाषा तुम्हाला लक्षात राहील का नाही राहणार पण स्मार्ट नोट्सची भाषा राहील का लक्षात राहील कारण याच्यामुळे नैसर्गिक भाषा आहे नैसर्गिक भाषा जी तुम्हाला समजेल आणि उमजेल याचं योग्य तर आहे काय तर ऑप्शन क्रमांक बी काय शेजारील मुलगा मुलगा ठीक आहे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर शिजारेल मुलगा लक्षात घ्या मित्रांनो मोठ्या मोठ्या पुस्तक वाचत बसू नका या स्मार्ट नोट्स तुमच्या स्क्रीनवर हो येत आहे ना या सर्व स्मार्ट नोट्स आहे याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य ज्ञान चालू घडामोडी मराठी व्याकरणाचा प्रश्न संच हे सर्व काय आहे जबरदस्त प्रश्न याच्यामध्ये आहे जबरदस्त उत्तर याच्या आहे मित्रांनो एक्कावन्न जणांची टीम आहे आपली किती फिफ्टी वन पन्नास आणि एक एक्कावन्न जणांची टीम जबरदस्त अभ्यास करून नोट्स काढलेले कर आहे तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही कोणते पुस्तक घेऊ नका फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा कोणतेही पुस्तक घ्यायची गरज नाही सर्व पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला जेवढे पुस्तक माहिती आहे त्याच्यापेक्षा कित्येक अधिक पुस्तक आहे बाजारामध्ये त्यांच्यामध्ये क्वालिटी सुद्धा आहे आणि त्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून आपण या स्मार्ट नोट्स काढलेल्या आहे या स्मार्ट नोट्स तुमच्या यशाचे गुरु केले ठरणारे लक्षात ठेवायचं त्यामध्ये सुटसुटीत भाषा नैसर्गिक भाषा सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये आपल्या टीमने लिहिलेलं आहे तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही लक्षात ठेवायची कोणते पुस्तक घेऊ नका फक्त नोट्स मधून अभ्यास करा स्मार्ट प्रकारे कमी दिवसात जास्त अभ्यास करून तुमचा कमी दिवसात तुम्ही गणिताचे नोट्स घेतल्यानंतर तुम्हाला गणितासाठी कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही सर्व पुस्तकांचा अभ्यास करून याच्यामध्ये सर्व टॉपिक क्लिअर केलेलं सर्व टॉपिक बेसिक पासून ऍडव्हान्स सर्व टॉपिक याच्यामध्ये आहे कोणते पुस्तक घेऊ नका फक्त नोट्स मधून अभ्यास करा कोणाचा बाब सुद्धा तुम्हाला थांबवू शकत नाही यावर्षी भरती होण्यापासून पण स्मार्ट प्रकारे अभ्यास केला तर नाहीतर जे बाकीचे करताय मोठे मोठे पुस्तक आणतात पुस्तकांचे थप्पी लावतात एक पण पुस्तक कम्प्लीट होत नाही एक पण पुस्तक डोक्यामध्ये बसत नाही पण या नोट्स तुमचे तुम्ही जर सर्व नोट्स घेतल्या बेस्ट ऑफर सुद्धा चालू आहे ऑफरचा फायदा घ्या तुम्ही ऑफर फायदा घेतल्यानंतर तुम्हाला स्पेशल ग्रुप मध्ये सुद्धा जॉईन केलं जातं जिथे तुम्हाला दररोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम स्पेशल टेस्ट सिरीज मिळते ती बॅच अगदी मोफत मिळते तुम्हाला मित्रांनो सर्व नोट्स तुम्ही जर घेतल्या तर जबरदस्त प्रश्न आहे जबरदस्त उत्तरे आहे आणि एकावन्न जणांची टीमची मेहनत आहे यामध्ये एक किंवा दुसऱ्या व्यक्तीने एकाउन जणांच्या जा टीमने किती अभ्यास केला असेल दिवस अभ्यास केला दिवसभर तर मेहनत घेतली खास तुमच्यासाठी मित्रांनो खास तुमच्यासाठी लक्ष ठेवायचं आणि जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर आता तुम्ही लाईव्ह लेक्चर बघताना ते लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाची टेस्ट सिरीज हे सर्व गोष्टी अगदी मोफत मिळतात तुम्हाला एक रोज सुट्ट तुम्हाला लागत नाही दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि डिजिटल टेस्ट सिरीज दोघं गोष्टी मोफत म्हणजे क्लासेस पण होणार आणि पेपर सुद्धा होणार दर हजारो विद्यार्थी सोडवतात तुम्ही सुद्धा मागे बहू नका तुम्ही सुद्धा सोडवा ठीक आहे बघूयात जे नवे विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो छोटीशी प्रोसेस आहे एकदम मामूली काय प्रोसेस आहे हे बघा हे काय आहे हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे या चॅनलला तुम्हाला काय करायचं फक्त सबस्क्राईब करा लाल कलरचं जे बटन दिसतंय त्या लाल कलरच्या बटनाला क्लिक करा चॅनल सबस्क्राईब होईल त्याचा स्क्रीनशॉट काढा तुमचा स्क्रीनशॉट काढला त्यानंतर तुमचा या बघा तो स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअप चा नंबर आहे आपला होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तेथे या टॉपिक वर आणि गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य चालू करा सर्वांचं टॉपिक मिक्स करून शंभर मार्कांची खतरनाक प्रश्नपत्रिका तयार केलेली झाली तयार ओके झालेली तयार जबरदस्त शंभर मार्कांची प्रश्नपत्रिका झालेली तयार आता लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये हो प्रश्नपत्रिका येणार आहे म्हणून आपल्या सर्व टीमने मिळून जबरदस्त प्रश्नपत्रिका सेट केलेली म्हणून सर्वांनी सोडवायची स्पेशल ग्रुपमध्ये प्रश्नपत्रिका असणार आहे आणि जी फ्री बॅच आहे त्याचे त्याच्यामध्ये आपले सगळे नऊ वाजेची प्रश्नपत्रिका असते लक्षात ठेवायचं भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तोपर्यंत मित्रांनो नमस्कार